प्रभाग क्रमांक 1 मधील 10वी, 12वी तसेच UPSC, MPSC परीक्षेत अव्वल गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी म्हसरूळ मेरी शैक्षणिक सामाजिक कला क्रीडा मंडळ तसेच श्री गणेश अभ्यासिका यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. किशोर सूर्यवंशी मार्गावर असणाऱ्या कृष्णा माधव मंगल कार्यालयात झालेल्या या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले आणि भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार यांची विशेष उपस्थिती लाभली. गुणगौरव करताना विद्यार्थ्यांना पुढील करिअर निवडणे सोयीचे व्हावे यासाठी दरवर्षी मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित केली जातात. यंदाच्या वर्षी मंगेश भानगे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना स्मार्ट करिअर उज्ज्वल भविष्य या विषयावर मार्गदर्शन केले. प्रभाग क्रमांक 1 मधील 10वी आणि 12वी तसेच शासकीय, निमशासकीय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गेल्या 16 वर्षांपासून म्हसरूळ मेरी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा मित्र मंडळ तसेच श्री गणेशा यांच्या संयुक्त विद्यमाने गुणगौरव केला जातो. 16 वर्षांपासून सुरू असलेला हा सामाजिक उपक्रम माजी महापौर रंजना भानसी, माजी गटनेते अरुण पवार, माजी प्रभाग सभापती शालिनी पवार यांच्या वतीनं आयोजित केला जातो. सरस्वती पूजनाने या गुणगौरव सोहळ्याला सुरुवात झाली. या गुणगौरव सोहळ्यात प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. स्मृतिचिन्ह आणि गौरवपत्र देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
म्हसरूळ मेरी परिसर सांस्कृतिक शैक्षणिक कला क्रीडा मंडळ व गणेश अभ्यासिकेच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी या भागातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार आयोजित केला जातो. या सोहळ्याचे आयोजक माजी नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक अरुणराव पवार, ज्येष्ठ नगरसेविका शालिनीताई पवार, सामाजिक कार्यकर्ते राहुल पवार, माजी महापौर रंजनाताई भानसी यांच्या माध्यमातून हा दरवर्षी गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप जर दिली तर ते भविष्यात चांगले नागरिक घडतात, मोठमोठ्या पदांवर जातात. म्हणून त्यांच्या पाठीवर थाप देण्याचा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे अतिशय स्तुत्य आहे आणि या दरवर्षी होणाऱ्या उपक्रमाला मी हजेरी लावित असतो. मी या माध्यमातून आयोजकांना धन्यवाद देतो.
दरवर्षीप्रमाणे आमचे मित्र राहुलजी पवार, अमितजी घुगे, लक्ष्मीताई पवार यांच्या माध्यमातून मेरी म्हसरूळ सांस्कृतिक विकास मंचाच्या वतीने आज या परिसरातल्या विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. खरं तर अनेक वर्षापासून पवार कुटुंबाचा हा उपक्रम चालू आहे आणि लोकही त्यांना भरभरून त्यांच्या मतरूपी प्रेम देतात आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना मार्गदर्शनासाठी, पुढे चांगलं करिअर निवडण्यासाठी आदरणीय भांडगे सरांसारखे वक्ते आज त्यांनी इथे बोलावलेत, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही पुढे करिअर काय केलं पाहिजे या संदर्भात त्यांना मार्गदर्शन मिळेल. कारण पालकांना आणि विद्यार्थ्यांना नवीन जे संधीचे कवाडं उघडे होतात, जे उपलब्ध आहे, त्या माहिती मिळण्यासाठी थोडी अडचण होते आणि त्याच्यामुळे भांडगे सरांसारख्या ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ व्यक्तीकडून त्यांना त्याबाबत मार्गदर्शन मिळेल हा उपक्रम केला. त्याबद्दल मी खरंच राहुल पवार, लक्ष्मीताई पवार, अरुणजी पवार आणि आमचे अमितजी घुगे यांचे आभार मानतो. विद्यार्थ्यांना आम्ही सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहे. त्यांच्या आयुष्यात असंच पुढे यश मिळो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
गेल्या 16 वर्षापासून आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा अतिशय चांगल्या प्रकारे आणि यशस्वीरित्या करत आहोत. प्रभागातल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप पडावी हा आमचा त्यामागे उद्देश आहे. लोकप्रतिनिधी म्हणून रस्ते, पाणी, लाईट हे तर करतच असतो, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव मिळण्याकरता आम्ही हा कार्यक्रम करत असतो आणि लोकांचाही अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. त्याबद्दल मी प्रभागातल्या सर्व लोकांना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. या अभ्यासिकेच्या मार्फत कमीत कमी 300 विद्यार्थी घडलेले आहेत आणि MPSC, UPSC चे विद्यार्थी हे सातत्याने दरवर्षी 50 ते 100 असे होत असतात आणि त्यांच्या आमची जी अभ्यासिका ही केवळ UPSC, MPSCच्या विद्यार्थ्यांकरताच आहे, त्याच्यामुळे तिचा नक्की विद्यार्थ्यांना फायदा होतो.
करिअर हा एक महत्वाचा विषय आहे. आयुष्यामध्ये एक वळण मिळतं तिथपासून. त्याच्यामुळे या वळणावरती जर योग्य मार्गदर्शन मिळालं विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना, तर त्यांना एक चांगलं करिअर घडवता येतं. त्या दृष्टीने असे कार्यक्रम होणं हे खूप गरजेचं आहे. पवार कुटुंबियांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे हा खूपच स्तुत्य आहे आणि मागच्या 16 वर्षापासून हे ते चालवत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. यशस्वी विद्यार्थ्यांचं पण अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज तुम्ही नेमकं कुठल्या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं?
आज आपण करिअर कसं निवडायचं या विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, ज्याच्यामध्ये करिअर निवडण्यासाठी आई वडिलांच्या बरोबर कुठल्या बाबतीत चर्चा झाली पाहिजे, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, कौटुंबिक आणि आर्थिक क्षमता कशा पद्धतीने जोपासल्या पाहिजेत, जेणेकरून ते एक चांगलं करिअर करता येईल, याबाबत आपण विद्यार्थ्यांशी चर्चा केली.
या गुणगौरव सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळाल्याने पालकांसह विद्यार्थ्यांनी सुद्धा या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
मला thank you बोलायचं आहे ज्यांनी हे आयोजक केलेलं आहे. म्हणजे मला प्रोत्साहन आलं याचा, म्हणजे ज्यांनी अवॉर्ड फंक्शन ठेवला, भारी वाटतं असं, म्हणजे कुठे आपल्याला अवॉर्ड भेटतं वगैरे. Thank you.
आज हा सत्कार झाला आहे माझा, कारण माझं चांगले मार्क आले व माझं सिलेक्शन IIT बॉम्बेमध्ये झालंय. या सत्कारामुळे मला पुढे जाण्याची खूप इच्छा झाली आणि सगळ्या मुलांना प्रेरणा भेटली पुढे जायची व असे सत्कार व्हायला पाहिजे.
आम्हाला खूप छान वाटलं. हा कार्यक्रम घेतला गुणगौरवसाठी, आम्हाला बोलवलं, त्याच्या वेगळी एनर्जी आली, खूप छान वाटलं. Thank you so much sir.
सर्वप्रथम तर मी असं सांगेल की आयोजकांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा कार्यक्रम होतच असतो, पण वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं असं आहे की सरसकट मोमेंटो देणं किंवा सर्टिफिकेट देणं असं न होता विद्यार्थ्यांचं पूर्ण फोटो येऊन, त्यांचं नाव येऊन, तसंच सर्टिफिकेटवर पण प्रिंटेड नाव येऊन असं वैशिष्ट्यपूर्व पारितोषिक आम्ही तयार करतो आणि यामुळेच कार्यक्रमाला एक विशेष असं प्रावीण्य मिळतं, विद्यार्थ्यांचं पण प्रेरणा वाढते, उत्साह वाढतो.
नमस्कार. 16 वर्षापासून चाललेला हा कार्यक्रम खूप अतिशय छान आहे. मुलांना, मुलांच्या भविष्यासाठी आणि मुलांना पण याच्यामुळे प्रोत्साहन मिळतं. हे जे पवार साहेब हा कार्यक्रम घेत आहे, आज अति 16 वर्षापासून घेत आहे, तो खूप छान कार्यक्रम आहे. असाच कार्यक्रम घेत राहा आणि हे जे लेक्चर जे होतात त्याच्यात मुलांना त्याच्यामुळे प्रोत्साहन मिळतं.
आज विद्यार्थी गुणगौरव हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे, कारण सदरील कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केले गेलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना खूप चांगले गुण मिळतात, पण नेमकं काय करावं हा प्रश्न पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या पुढे निर्माण झालेला असतो. म्हणूनच या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी गाईडलाईन ही पालकांना पण मिळते आणि विद्यार्थ्यांना मिळते आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पाठीवर जी शाबासकीची थाप मिळते त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पुढे जाण्यास प्रेरणा मिळत असते आणि ही प्रेरणा घेऊन पालक सुद्धा त्यांना सपोर्ट करतात आणि पुढे जात असतात. आणि पवार कुटुंबियाचा हा कार्यक्रम गेल्या 16 वर्षापासून हा चालू एक समाजासाठी हा केवळ राजकीय कार्यक्रम नसून हा एक सामाजिक बांधिलकी ते जपत आहे आणि तो सामाजिक कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. त्याच्यामुळे सर्व पालकांच्या चेहऱ्यावरचा हसू इथे उमटलेला आहे.
या प्रमुख पाहुणे म्हणून या प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, भाजप नाशिक महानगर जिल्हाध्यक्ष सुनील केदार यांची उपस्थिती लाभली. तसेच माजी गटनेता अरुण पवार, पंचवटी मंडल अध्यक्ष राहुल कुलकर्णी, तपोवन मंडल अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेविका शालिनी पवार, भाजप महानगर सचिव अमित घुगे, ज्येष्ठ पदाधिकारी मनोज बाग, सप्तशृंगी पतसंस्थेचे चेअरमॅन सुभाष काकड, अतुल भानसी, राजेश शेळके, रवी साळुंखे, अशोक जाधव, प्रकाश शिरसाट, सत्यनारायण पांडे, सोमनाथ वडजे, वसंत महाले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिथिलेश खैरनार, स्वप्नील मस्कर, जय वैष्णव, मयूर लोखंडे, अनिकेत केदार, प्रमोद मोरे, विजय घरटे, शरद ओझरकर, दीप्ती खैरनार, जयंत दराडे, हर्षद कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला मेरी म्हसरूळ परिसरातील विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेळीमेळीच्या आणि प्रेरणादायी वातावरणात गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल अरुण पवार, आभार प्रदर्शन लक्ष्मी राहुल पवार यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन पवार यांनी केले. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.